ऑर्डर आलेली आहे, त्याच्यात सांगितलं की निवडणूक आहे, देशाची निवडणूक आहे आणि अरविंद केजरीवालजी यांच्यासारखे मुख्यमंत्र्यांना आत ठेवता येणार नाही, आम्हाला त्यांना प्रचारासाठी सोडायला लागणार म्हणजे लागणार. हे सगळे संकेत आहेत. परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत आणि देशभरात आपण पाहत आहोत जसं फ्रस्ट्रेशन, जसं एक राग भाजपच्या चेहऱ्यावर दिसायला लागलेला आहे, भाजपच्या नेत्यांच्या चेहऱ्यावर दिसायला लागलेला आहे. देशाची जनता आज विचारत आहे, दहा वर्ष होऊन गेली, अच्छे दिन कधी येणार? <laughs> बघा, जनतेतून बोलतात लोक. जसं मगाशी सरपंच आपण म्हणाला, ताई आपण तिथून म्हणत होतात, हा जो राग आहे लोकांमधला, दहा वर्ष जे खोटं बोला पण रेटून बोला, हे भाजपचं धोरण राहिलेलं आहे. जे गद्दार आहेत ते बोलतात खोटं बोला पण रडून बोला, हे पण आहे आपल्या राज्यात चाललेलं. काय काय बघा, इथे पण लोक येतो, कुठे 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 आहेत. अमोल दादा, हे तुमच्यासाठी सगळे आलेले आहेत, आपल्या महाविकास आघाडीसाठी आलेले आहेत. आणि हे चित्र तुम्हाला सांगतोय, जी काही घोषणा भाजपने दिली होती, अब की बार चारसो पारची घोषणा दिली होती. बघा, भाषण करायची पण गरज नाही. जे प्रेसचे पत्रकारचे मित्र जे आहेत, आमचे पत्रकार मित्र आले, तुम्ही यांचंच भाषण लिहून घ्या, आमचं भाषण उद्या छापूही नका, कारण हा देशाचा आवाज आहे, हा जनतेचा आवाज आहे. आणि ही जनता दिल्लीच्या तख्ताला हलवणार म्हणजे हलवणार, भाजपला गाडणार म्हणजे गाडणारच. आपण पाहतोय ही जी चारसो पारचं एक घोषणा जी होती, हळूहळू चारसो पारचं मोदी सरकार झालं, मोदी सरकारचं एनडीए सरकार झालं. आता एनडीए सरकारचं येऊन सांगतायत नाही नाही आम्हाला थोडी मतं द्या, आम्हाला थोडी मतं द्या, आता असं होईल आता तसं होईल. आज मी तुम्हाला विचारत आहे, जर तुमच्या घरी हे भाजपवाले आले तर तुम्ही त्यांना कुठची घोषणा देणार? अबकी बार, अबकी बार तडीपार. हे मी तुम्हाला मुद्दामून एवढ्यासाठी सांगत आहे, कारण कदाचित तुमच्या घरी ह्या पुढच्या दोन चार दिवसात प्रचाराला जेव्हा भाजपवाले येतील, नाही तुमच्याकडे येणार नाही, तुम्हाला घाबरतात, पण जे भाजपवाले कोणाच्याही घरी इथे जातील, तुम्हाला सांगतील अरे तुमचं मत तुतारीला देऊ नका, तुमचं मत हाताला देऊ नका, तुमचं मत मशालीला देऊ नका, आम्ही चारसो पार होणार आहोत, तुम्ही इथे देऊन मतं का फुकट करताय? आणि तुम्हाला सांगतो त्यांना घरी बसवा, तुमच्याच घरी बसवा, म्हणजे घरी त्यांच्याच बसवायचं ते चार जूनला आपल्याला, पण जरा घरी बसवा, चहा द्या त्यांना, पोहे द्या, तो काय कडीपत्ता बाजूला काढायचा तो काढून टाका, आणि मग तुम्ही त्यांना विचारा, चला बसून आम्हाला जरा समजवा चारसो पार येणार तरी कुठून? हे मी तुम्हाला मुद्दामून सांगतोय, कारण ते तुमच्या मनावर खेळण्याचा प्रयत्न करतील, तुमचं मन बदलण्याचा प्रयत्न करतील, तुम्हाला भाजपवाल्यांना बसवून सांगायला लागेल, विचारायला लागेल चारसो पार होणार कुठून, कारण काँग्रेसचाच नारा आहे भाजपासाठी, साऊथ से साफ आणि नॉर्थ में हाफ.
हे मानसिक खेळ असतात. कोणी कोणी सांगत असतं नाही आमचंच सरकार येणार, चार जूनला आमचंच सरकार येणार, चारसो पार जाणार. चारसो काय तीनशे काय दोनशे पण येत नाही त्यांचे. तुम्हाला आज आकडे देऊन सांगतो, हेच आकडे तुम्ही त्या भाजपवाल्यांना विचारा. आज दक्षिण भारतात जर परिस्थिती पाहिली तुम्ही भाजपाची, दक्षिण भारतात अशी परिस्थिती झाली आहे ना केरळमध्ये एक सीट मिळत आहे, ना तामिळनाडूमधून एकही एक सीट घेऊन येणार आहेत, ना तेलंगणामधून येत, कर्नाटकामधून नाही, आंध्र म्हणून नाही. मग तुम्ही मला सांगा भाजपवाले चारसो पार होणार तरी कुठून? पाकिस्तानमधून होईल कदाचित, चायनामधून होतील, चंद्रावरनं होतील, पण भारतात ते चारसो नाही, तीनशे नाही, दोनशेच्या पुढेही जाणार नाहीत. तुम्ही तुम्हाला लिहून घ्या, आज चार जूनला इंडिया आघाडीचं सरकार बसणार. दक्षिण भारताचं जसं तुम्हाला आढावा दिला मी, तसंच उत्तर भारताचं देतो, मध्य भारताचं देतो. महाराष्ट्राकडे जरा नंतर येऊया आपण. पहिलं जाऊया ते आपण काश्मीरमध्ये जाऊया. पाच वर्षापूर्वी तीनशे सत्तर कलम आपल्या संविधानातून काढलं गेलं. तीनशे सत्तर काढलेला आपला पण देखील पाठिंबा होता, आपण पण तो दिवस साजरा केला होता. आपलं पण स्वप्न होतं की आपल्याला तीनशे सत्तर कलम नकोय. पण ते तीनशे सत्तर कलम काढत असताना जे आपल्याला भाजपाने सांगितलं होतं की जम्मू काश्मीरमध्ये सुख शांती समृद्धी येईल, उद्योगधंदे येतील, काश्मीरी पंडित लोक तिथे जाऊन पुन्हा एकदा त्यांच्या घरात आनंदाने राहू शकतील. आज आपण पाहतोय पाच वर्ष झाली, जम्मू काश्मीरमध्ये तर भाजपाला उमेदवार मिळतच नाहीये. काश्मीरमधून दोन जागेवर भाजप लढायला तयार नाहीये. आणि लडाखमध्ये जे केंद्रशासित राज्य झालं त्यावेळी त्यांना सांगितलं होतं की पाच वर्षानंतर तुम्हाला मुख्यमंत्री मिळेल स्वतंत्र, तुमचं राज्य म्हणून तुम्हाला राज्य मिळेल. आज आपण पाहतोय सोनम वांगचुक या नावाची एक व्यक्ती, ऐकलं असेल आपण सगळ्यांनी, सोशल मीडियावर पाहिलं असेल, पाहिलं ना तुम्ही सगळ्यांनी? त्या व्यक्तीने एकवीस दिवस उपोषण केलं, भाजपवाले गेले नाहीत विचारायला. चाळीस हजार लद्दाखी लोक रस्त्यावर होते, उपोषण करत होते, भाजपवाले विचारायला गेले नाहीत. पण आपण पाहत आहोत त्याच भाजपवाल्यांनी पूर्ण एक फौजफाटा लावला, जे लद्दाखच्या बॉर्डरवर चीनच्या विरोधात लावायला पाहिजे होतं त्या लद्दाखवासियांवर लावलं. आणि तिथे आपण पाहतोय धोका झाला. लद्दाखचे जे भाजपचे खासदार होते त्यांनी जाऊन जनतेत जाऊन माफी मागितली, सांगितलं एक ही भूल, एक ही भूल हे करणार नाही आम्ही पुन्हा एकदा, हे सांगितलं त्यांनी. म्हणजे लडाखमधून त्यांना उमेदवार मिळत नाही, काश्मीरमध्ये सीटा लढणार नाहीयेत, मग चारशे येणार तरी कुठून, तीनशे येणार तरी कुठून, दोनशे येणार तरी कुठून? तसंच जर आपण पाहायला गेलं तर बिहारमध्ये माझ्याच वयाचे तेजस्वी यादव आहेत, तेहतीस वर्षाचा तरुण आहे. तिथे जसं मिंदे सरकार बसवलं गेलं, गद्दारी करून बसवलं गेलं, तिथे देखील जेडीयूनी पलटी खाल्ली आणि भाजपबरोबर सरकार बनवलं. पण आपण पाहतोय दहा वर्षामध्ये जेव्हा जेव्हा भाजपाने जेडीयू बरोबर सरकार बनवलेलं आहे, अनेक वेळा घोषणा झाल्या, प्रधानमंत्री महोदय स्वतः गेले, सांगितलं किती हजार कोटीचा पॅकेज देऊ, वीस हजार कोटी, तीस हजार कोटी, पन्नास हजार कोटी, दीड लाख कोटीचा पॅकेज त्यांनी जाहीर केलं होतं. तुम्ही बिहारमध्ये जाऊन विचारा, अजून ते एक रुपया देखील बिहारला त्या पॅकेजमधून गेला नाहीये.
जे तेजस्वी यादव ज्यांना दोन हजार एकोणीस मध्ये एक सीट मिळाली होती, आज आपण पाहतोय जो सर्वे येतोय त्यांना कमीत कमी वीस सीटा येणार आहेत. तुम्ही मला सांगा, भाजपचे चारशे पार येतात कुठून? नाही येऊ शकत. दिल्लीमध्ये देखील आपण पाहतोय आज तर अरविंद केजरीवाल सुटलेले आहेत. आतापर्यंत जे ते बोलत ट्रेलर होता, आता पिक्चर अभी बाकी आहे. आणि दिल्लीमध्ये असेल, पंजाबमध्ये असेल, दिल्लीमध्ये काँग्रेस आणि आपची आघाडी आहे, सात पैकी सात जागा जिंकून येतील. पंजाबमध्ये देखील आम आदमी पार्टी आणि इंडिया आघाडी कमीत कमी बारा जागा ज्या संपूर्ण आहेत ते आपल्याकडे आणणार आहेत. हे सगळं जर देशाचं चित्र असेल तर चला येऊया महाराष्ट्राकडे. आज आपण पाहतोय पहिला टप्पा झाला, दुसरा टप्पा झाला, तिसरा टप्पा झाला. आपल्याला वाटलं होतं की दोन तीन टप्प्यामध्ये निवडणुका होतील, पण ज्या मिनिटाला भाजपला कळलं की उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्ती ही व्यक्ती भाजपबरोबर नाहीये, त्यांना पाच टप्प्यामध्ये निवडणुका घ्यायला लागली. मागच्या वेळी किती टप्प्यांमध्ये होती निवडणूक आपली? तीन टप्प्यांमध्ये होती. चोवीस एप्रिलला मुंबईचं मतदान झालं होतं आणि आपण सगळे आपल्या कामाला लागलो होतो. पवार साहेब दुष्काळी भागात फिरत होते, आपण पाहत होतो, हे सगळं आपण पाहत होतो, डोळ्यासमोर पाहत होतो. पण आज आपण पाहतोय परिस्थिती भाजपची ही झालेली आहे महाराष्ट्रामध्ये की आतापर्यंत तिसरा टप्पा होऊन गेलेला आहे, चौथा टप्पा अजून बाकी आहे. पण प्रधानमंत्री महोदय स्वतः असतील, भाजपाचे मोठे मोठे मंत्री असतील, जेवढ्यांदा दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्रात आलेही नव्हते, चला दोन हजार एकोणीस सोडा, दोन हजार एकोणीस ते चोवीस पर्यंत जेवढ्या व्हिजिट त्यांच्या झाल्या नव्हत्या, जेवढ्या इथे ते आले, जेवढ्यांदा आले नव्हते, तेवढे ह्या दोन आठवड्यात आलेले आहेत. तुम्ही मला सांगा हे चित्र काय आहे? आज आपण पाहतोय ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जातोय, ज्या ज्या तालुक्यामध्ये जातोय, संपूर्ण आपण चित्र जे पाहतोय ते एकच आहे, महाविकास आघाडीचाच विजय होणार. हे चित्र आहे, हे जनतेने आज ठरवलेलं आहे. पवार साहेबांनी देखील काल परवाकडे एका इंटरव्ह्यू मध्ये सांगितलं की महाविकास आघाडी देखील कमीत कमी पस्तीस ते छत्तीस जागा जिंकणार. आणि हे जर असेल तर तुम्ही आज भाजपला विचारलं पाहिजे, हे चित्र जे आहे, देशभरातलं चित्र जे आहे ते बोलकं आहे. तुम्ही आम्हाला सांगा, तुम्ही तुमचं सरकार बनवणार कसं? खोटं बोलू नका. तुमचे भूल थापा, तुमचं खोटं खोटारडेपणा आम्ही दहा वर्षात ऐकलेलं आहे. दहा वर्ष झाले, दहा वर्षात आपण अनेक भूलथापा त्यांच्याकडून ऐकल्या. फरक एवढाच आहे दोन हजार चौदा मध्ये आणि चोवीस मध्ये, चौदा मध्ये जे जुमले होते ते चोवीस मध्ये गॅरंटी मधून आलेले आहेत, बाकी फरक काही नाहीये. मला तुम्ही सांगा ना, चौदा मध्ये काय काय आपण ऐकलं होतं? भाजपची जी यशोगाथा आहे दहा वर्षाची हीच आहे. चौदा मध्ये जे त्यांनी सांगितलं होतं, आपल्याला वाटतं इथे कोणाचं नाही कोणाचं भलं झालं असेल. चौदा मध्ये आपणच प्रचार करत होतो भाजपसाठी आणि तेव्हा भाजपने सांगितलं होतं कालाधन परत आणणार आणि प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख रुपये येणार. आलेत कोणाच्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये? आलेत कोणाच्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये? भाजपाची यशोगाथा त्यांच्या सोशल मीडियामध्ये एवढीच होती की इथे समोर बसलेलं वाटत असेल माझ्या खात्यात पंधरा लाख आलं नाही, पण मागे कोणाच्या तरी दहाव्या रांगेत पंधरा लाख खात्यात आले असतील. ज्यांच्या ज्यांच्या खात्यात पंधरा लाख रुपये आले त्यांनी जरा हात वरती करून मला दाखवावं.
तुमचेच गेले. मग मला सांगा, गद्दारांच्या घरी खोके कसे पोचले हो? त्यांच्याकडे पन्नास खोके पोचू शकतात, आपल्याकडे पंधरा लाख येऊ शकत नाहीत. पण आज आपण पाहतोय दहा वर्ष होऊन गेली, त्याच्याबद्दल आता कोणी काही बोलायला तयार नाही. आज विषय निघतोय तो मटन मांस मच्छीवर बोललं जात आहे. आज विषय निघतोय तो विरोधी पक्ष काय घालतं काय खातं, तुम्ही काय घालता तुम्ही काय खाता ह्याच्यावर बोललं जात आहे. आपण पाहिलं असेल दोन हजार चौदाला आपल्याला सांगितलं होतं की दोन हजार बावीस बावीस पर्यंत प्रत्येक भारतवासियाला छत मिळेल, घर मिळेल, प्रधानमंत्री आवास योजनेत घर मिळेल. इथे तुम्ही मला सांगा, कोणाला तरी इथे प्रधानमंत्री आवास योजनेत घर मिळालं असेल तर अभिमानाने हात वरती करा. तुमचा जाहीर सत्कार करायला मी तयार आहे. कोणाला मिळालं घर? मिळालं घर इथे? नाही मिळालेलं. दोन हजार चौदाला आपल्याला सांगितलं होतं, आपण देखील तोच प्रचार केला होता भाजपसाठी की दोन हजार बावीस पर्यंत शेतकरी बांधवांचं उत्पन्न जे आहे ते दुप्पट होणार. शेतकरी बांधव किती आले तो जरा हात वरती करून दाखवा. सगळे आहेत ना? आता मला सांगा, ज्यांचं ज्यांचं उत्पन्न दुप्पट झालेलं आहे त्यांनी आता हात वरती करा, अभिमानाने करा, एकदम दिलखुलासपणे करा. खर्च दुप्पट झाला, उत्पन्न सपाट. मग मला तुम्ही सांगा, ह्या भाजपाचं आपण करायचं काय? अहो खाली डोकं वर पाय, ह्याचा पण फायदा असतो, त्याला शीर्षासन बोलतात योगामध्ये. त्यांना मतदान करायचं नाही. पण आज आपण पाहतोय, गेली दहा वर्ष आपण पाहत आलो, गेली दहा वर्ष जी होती ती हुकुमशाहीची होती, तानाशाहीची होती. देशाला जेव्हा पासष्ट वर्ष झाली तेव्हा तुम्ही विचारू शकत होतात भाजप म्हणून, किंवा आपण त्यावेळी विरोधी पक्ष म्हणून विचारू शकत होतो की काँग्रेस काँग्रेसनी पासष्ट वर्षात काय केलं. पण आज जो प्रश्न येतोय, जो भाजपकडून येतोय की काँग्रेसनी पंच्याहत्तर वर्षात काय केलं, मग मागची दहा वर्ष कोणाची होती? आज आपण हा विचार केला पाहिजे, मागच्या दहा वर्षामध्ये जे बहुमताचं सरकार होतं, जे तानाशाहीचं सरकार होतं, जे स्वतःचं सरकार होतं, एका नेत्याचं सरकार होतं, एका मनाचं सरकार होतं, त्या सरकारने आपल्याला दिले तरी काय? आज दहा वर्षानंतर निर्मला सीतारामन ताई अर्थसंकल्प सादर करत असताना त्यांनी सांगितलं की आम्हाला तर शोध लागलेला आहे की आम्हाला चार वर्ग या देशात मिळालेले आहेत, सापडलेले आहेत. चार वर्ग, चार जातींचा आम्ही शोध लावलेला आहे आणि पुढची जी काही वर्ष असतील आम्ही ह्या चार जातींची सेवा करू. माहिती आहे कुठची चार जाती त्यांनी सांगितले? पहिली जात त्यांनी सांगितली शेतकरी, दुसरी जात त्यांनी सांगितली महिला, तिसरी जात त्यांनी सांगितली युवा आणि चौथी जात त्यांनी सांगितली गरीब. चला आढावा घेऊया आपण, चारही जाती चारही वर्ग आहेत ना इथे. एक एक प्रश्न आता सोडवत जाऊया आपण, म्हणजे तुम्हाला स्पष्ट होईल तुम्ही कोणाला मतदान करायचं. पहिला वर्ग जो आहे शेतकरी, सगळे आपण शेतकरी बांधव आहात ना. आता तुम्ही मला सांगा, जे महाराष्ट्रातले जे तुम्ही शेतकरी बांधव आहात, ह्याच गेल्या पाच वर्षातला आढावा घेऊया. पाच वर्षामध्ये जेव्हा आपलं महाविकास आघाडीचं सरकार होतं, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, आपले सगळे मित्र पक्ष, आपण जेव्हा एकत्र इथे शासन करत होतो, राज्य चालवत होतो, तेव्हा कोविडच्या काळात देखील आपण कर्जमुक्ती दोन लाखापर्यंतची जी केलेली ती पोचली होती, सगळ्यांकडे पोचली होती ना. त्याच त्याच्या आधीच्या पाच वर्षात आपल्याला आठवत असेल, दादा बसून घ्या, बसून घ्या, अच्छा, सोसायटी चेअरमन होतो आपण, अभिनंदन आपलं. बघा, ही जनता बोलते, पण हेच तुम्हाला सांगतो, फडणवीस साहेबांनी जी कर्जमुखी कर्जमुक्ती दिली होती, त्यांनी तर पहिलं सांगितलं होतं कर्जमाफी. अहो, सरकार कोण होतं या शेतकऱ्यांना माफ करणारं? उद्धव साहेबांनी सांगितलं होतं तुम्ही अन्नदाता आहेत, अन्नदाता देवो भव, आम्ही कर्जमाफी बोलणार नाही, कर्जमुक्ती बोलू. आणि ती कर्जमुक्ती आज पोचली. जेव्हा फडणवीस साहेबांनी कर्जमाफी सांगितली होती, होर्डिंगवर दिसली, खात्यापर्यंत पोचली नाही. ती खात्यापर्यंत पोचायला तुम्ही तुम्हाला सांगितलं जायचं तुमच्या पणजोबांना आणा, पंटूला आणा, नातवाला आणा, ह्याचं बोट घ्या, ह्याचा अंगठा घ्या, झालं होतं की नाही असं? पण उद्धव साहेबांनी जी कर्जमुक्ती दिली ती एका बोटावर दिली आणि ती कर्जमुक्ती आपण करून दाखवली. हे आपलं महाविकास आघाडीचं सरकार होतं, हे आपलं कर्तव्य होतं आणि हे आपण पार पाडलं. पण आज आपण पाहतोय गेल्या दोन अडीच वर्षामध्ये जेव्हा जेव्हा काही आपत्ती येते आपल्यावर, कधी अवकाळी पाऊस होतो, कधी गारपीट होती, कधी काही वादळ येतं. तुम्ही मला सांगा, या मिंदे सरकारचं, या भाजप प्रणित खोके सरकारचे कृषी मंत्री तुम्ही कधी पाहिलेत येतं नाही ते? पाहिले तुमच्याकडे कधी येतं ना? आलेत कधी गावात? चला इकडचे सोडा, केंद्रातले कृषी मंत्र्यांचं नाव माहिती का तुम्हाला? पाहिले कधी तुम्ही त्यांना? नाही पाहिले. आणि मग पंचनामे करायला लावले, जिओ टॅगिंग करायला लावलं, सगळं काही केल्यानंतर तुम्ही मला सांगा, एका रुपयाची तरी मदत तुमच्याकडे आली एका खात्यावर? आले कधी? आले कधी? आज मी तुम्हाला विचारते सगळे शेतकरी बांधवांना, अशा भाजपला तुम्ही मतदान कधी करणार का? करू शकणार का? हे पाप आपण पुन्हा करणार का? चला इकडचं सोडा, दिल्लीचा विचार करूया आपण. इथे ड्रोन फिरत होता, जरा ड्रोन वरती घेऊ शकतो का आपण? कुठे तो ड्रोन? दोन वर्षापूर्वी तीनशे सत्तर दिवस आपण पाहिलं होतं, पंजाब मधले असतील, चंदीगड मधले असतील, हरियाणामधले असतील, उत्तर प्रदेश मधले असतील, हे सगळे शेतकरी बांधव दिल्लीकडे मोर्चा घेऊन गेले होते. दिल्लीच्या बॉर्डरवर बसले होते, उपोषण करत होते, आंदोलन करत होते, सांगत होते काळे कायदे मागे घ्या, एम एस पी द्या, जे तुमच्याच जाहीरनाम्यात आहे ते कबूल केलेलं आहे ते आम्हाला द्या. तेव्हा स्वतः प्रधानमंत्री महोदय टीव्हीवर आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की ज्या काही तुम्हाला शब्द दिलाय तो आम्ही पाळू. दोन वर्ष होऊन गेली, अडीच वर्ष होऊन गेली, जानेवारी फेब्रुवारीमध्ये कुडकुडत्या थंडीमध्ये आपण पाहिलं ह्या सगळ्या चार पाच राज्यांचे पुन्हा एकदा शेतकरी मोर्चा घेऊन गेले दिल्लीकडे. पण आपण आज पाहिलं त्यांना, जे मोर्चा घेऊन गेले, जे आंदोलन करणारे आपले शेतकरी बांधव ते होय आपल्याच देशातले होते ना, आपल्याच राज्यातले होते, आपल्याच देशातले होते. त्या शेतकरी बांधव ते बघत बघत पाहताना केंद्र सरकारनी, भाजपाच्या सरकारनी, प्रधानमंत्री महोदयांच्या सरकारनी आपल्या शेतकरी बांधवांना थांबवण्यासाठी तिथे लाठीचार्ज केला, गोळीबार केला. मगाशी जो ड्रोन फिरत होता ना आपली फोटोग्राफी करत, आपल्याला आता भीती नव्हती वाटत कारण तो फोटो खेचत होता, पण त्याच ड्रोन मधून अश्रुधूर सोडला. मला तुम्ही सांगा, अशा भाजपला तुम्ही कधी मतदान कराल का? करू शकाल का? हे पाप तुम्ही कराल का? नाही करू शकत, आपण कदापि करणार नाही. पण ह्याच्याच पुढे इथे थांबले नाहीत भाजपचे मोठे मोठे नेते, मोठे मंत्री आपल्याच शेतकरी बांधवांना अतिरेकी बोलले, खालिस्तानी बोलले, माओवादी बोलले, अर्बन नक्सल बोललेले आहेत. तुम्ही मला सांगा, ही भाजपा तुम्हाला तुमची वाटते का?
ठीक आहे दादा, आता ड्रोन बसवा खालती, आला नंतर आला, माझ्यावर अश्रू दूर करू नका ते, ठीक आहे. पण आज आपण पाहतोय की हा शेतकरी बांधव आज हैराण आहे, त्रस्त आहे, शेतकरी आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत, खतमालाला भाव नाही, खताला खताचा भाव वाढत चाललेला आहे, पीक मालाला भाव नाही. आणि हे सगळं होत असताना अमोलदादा, आपण जे कांदा निर्यात बंदीचं बोललात, ती बंदी उठवली गेली, हे सत्य परिस्थिती आहे. पण ती कुठची उठवली गेली माहिती आहे का? पहिली गुजरातची पहिली उठवली, दीड की दोन आठवड्यानंतर आपल्या महाराष्ट्राची उठवली. हा अन्याय किती सहन करायचा, आपण किती पाहत राहायचं, हा प्रश्न मला पडतो. आणि ह्याच प्रश्नांसाठी आपल्याला केंद्रात सरकार बनवायचं आहे. तुम्ही अमोलदादांना मतदान करणार की नाही? करणार ना सगळे शेतकरी बांधव अमोलदादांना मतदान? आता चला दुसरा वर्ग घेऊया आपण. दुसरा वर्ग म्हणजे तरुण आहे, युवा आहे, जे माझ्या वयाचे असतील, माझ्यापेक्षा थोडे वरखालती असतील, म्हणजे विशीतले असतील, तीशीतले असतील, चाळीशीतले असतील. आपल्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल, आपल्या दोन अडीच वर्षामध्ये कोविडचा काळ असताना देखील, जगातलं अर्थचक्र बंद पडलं असताना देखील आपण साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रात आणू शकलो, राज्यात आणू शकलो. आहे ना, आपण जे काम केलंय ते लोकांसमोर आहे. मध्यंतरीच्या काळात इकडचेच उद्योग मंत्री काय करतात, इकडचे उद्योग माहित नाही मला, पण त्यांनी सांगितलं होतं की आदित्य ठाकरे खोटं बोलतात, आम्ही व्हाईट पेपर काढू. अजूनही व्हाईट पेपर काढू शकले नाहीत, कारण मी जे बोलत होतो रेकॉर्ड सहित बोलत होतो, कुठेही मला खोडू शकलेले नाहीयेत. पण आज हे सरकार आपलं गेल्यानंतर, महाविकास आघाडीचं सरकार गेल्यानंतर तुम्ही मला सांगा, प्रत्येक जो उद्योगधंदा आपल्या राज्यात येणार होता, आपण आणणार होतो, महाविकास आघाडी सरकार म्हणून आणणार होतो, पाठवला कुठे या मिंदे सरकारनी, भाजप सरकारनी पाठवलं कुठे? वेदांत फॉक्सकॉन पाठवलं कुठे? बल्क ड्रग पार्क पाठवलं कुठे? मेडिकल डिव्हाइस पार्क पाठवलं कुठे? एअरबस टाटा पाठवलं कुठे? रिन्युएबल एनर्जी पार्क पाठवलं कुठे? चाळीस गद्दार पळवले कुठे? आता कळलं सगळं का गुजरातला पाठवलं जातंय? Thank you बोलायला सगळं गुजरातला पाठवलं जातंय. आणि तुम्ही लिहून घ्या, जर तुम्ही ह्याच भाजपला डोक्यावर बसवलं ना, तर आपलं मंत्रालय देखील सुरतला नेतील किंवा अहमदाबादला नेतील त्या बुलेट ट्रेन मधून. खरंय ना? बघा, गुजरातशी आपलं काही भांडण नाही, काही वैर नाही, माझा वैयक्तिक तर वादच नाहीये. माझी नेहमी ही भूमिका राहिलेली आहे की ज्या ज्या राज्याचं त्यांचं हक्काचं असेल ते त्यांना मिळालंच पाहिजे. मग आसामचं असेल, मणिपूर शांत झालं तर मणिपूर असेल, सगळं काही त्यांच्या त्यांच्या राज्यात गेलं पाहिजे. पण माझ्या महाराष्ट्राच्या तरुणांच्या हातातला घास जेव्हा तुम्ही खेचून घेता आणि गुजरातच्या घशात टाकता, तिथे मी नडणार आणि लढणार म्हणजे लढणारच. मी आज तुम्हाला विचारत आहे, मी आपल्या तरुणांसाठी लढत आहे, या हक्कासाठी लढत आहे. इकडचे तरुण मला साथ आणि सोबत देणार की नाही?
देणार ना? आणि साथ माझी द्यायची असेल तर इथे अमोलदादांना तुम्ही निवडून देणार की नाही? देणार ना? कारण आपण पाहतोय हे सगळं क्षेत्र जे आहे ते कोलमडत चाललेलं आहे, उद्योग क्षेत्र कोलमडत चाललेलं आहे. महाराष्ट्रात यायला भीती वाटते उद्योजकांना, त्यांना वाटतं जे एक्स्टॉर्शनिस्ट बसलेले आहेत, जे मिंदे गँग बसलेली आहे, मग विचारायचं असतं त्यांना की आम्ही नक्की कोणाकडे जाऊ, जे एक घटना बाह्य मुख्यमंत्री त्यांच्याकडे जाऊ की दोन हाफ डीसीएम आहेत त्यांच्याकडे जाऊ, कारण प्रत्येकाचा वाटा वेगळा वेगळा असतोच. पण आपलं तसं नव्हतं, आपलं एकच होतं, जे काही असेल ते महाराष्ट्रासाठी झालं पाहिजे आणि ऐंशी टक्के माझ्या भूमिपुत्रांनाच इथे नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, ही आपण अट टाकली होती. पण आपण आज पाहतोय की जसं आज उद्योग आपल्या राज्यात यायला तयार नाहीत, नोकर भरतीचा जो प्रश्न आहे तो बिकट होत चाललेला आहे. तलाठी भरतीचा जो विषय होता, मला तुम्ही सांगा, दोनशे मार्काचा पेपर होता, तुम्ही वाचलं असेल तर एका मुलाला किती मिळाले हो? दोनशे बारा, दोनशे चौदा. काय ईव्हीएम मधून त्यांनी पेपर लिहिला होता की काय? पण आज आपण पाहतोय पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, सगळ्या परीक्षा, अनेक मुलं आपल्या पूर्ण राज्यातून वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यातून, खास करून इथे ओमदादा आलेले आहेत, त्यांच्या देखील जिल्ह्यातून, त्यांच्या मतदारसंघातून आपल्या पुण्यामध्ये येतात, अभ्यास करतात, दिवस रात्र मेहनत करतात, पण चार की पाच वर्षाची मेहनत एका पेपर फुटीमुळे चिरडली जाते. इंडिया आघाडीचं वचन आहे, माझं देखील तुम्हाला वचन आहे, आदित्य रश्मी उद्धव ठाकरे म्हणून तुम्हाला वचन आहे, ज्या दिवसाला आपलं सरकार बसेल केंद्रात, पहिला कायदा आपण आणू की जो पेपर फोडेल त्याला फोडल्याशिवाय राहणार नाही, कमीत कमी दहा वर्षाची सजा आपण देणार. ही स्वप्न चिरडली जाऊ शकत नाही, कारण ही स्वप्न चिरडल्यानंतर चला तुम्ही पास झालाच तर मग बदली पोस्टिंगसाठी, कलेक्टरसाठी, एसपी साठी, डीवायएसपी साठी, म्युनिसिपल कमिशनरसाठी ह्या गद्दारांची बोली लावून ठेवलेली आहे, ती बंद करायची आपल्याला. भ्रष्टाचारावर राज्य चालू शकत नाही, शासन चालू शकत नाही. पण आज हे दोन्ही वर्गांचा आढावा घेतल्यानंतर, तरुणांचा आढावा घेतल्यानंतर आज मी महिलांना विचारते, खूप मोठ्या संख्येत तिथे महिला आल्यात, जिथे महिला आहेत तिथे विश्वास आहे, जिथे विश्वास आहे तिथे विजय पक्का असतो, हे तुम्ही लिहून ठेवा. मी तुम्हाला विचारत आहे ताई, तुम्हाला सगळ्यांना विचारत आहे, आज आपण केंद्र सरकार पाहत आहोत, भाजपचं राज्य सरकार पाहत आहोत, तुम्हाला या राज्यामध्ये सुरक्षित वाटत आहे का? वाटतंय असं? जी काळजी आपण पाहिलं असेल, पवार साहेबांनी तुम्हाला इथे गर्दीत बसल्यानंतर डी मध्ये घेतलं, खरं हा सुरक्षेचा एरिया असतो, पण स्वतः त्यांनी बोलून सांगितलं इकडच्या सगळ्या लोकांना, पोलीस वर्गाला, की हे सगळ्यांना सोडा, इथे जनता तिथे बसू शकत नाही. असं काळजी घेणारं सरकार तुम्हाला हे केंद्र सरकार किंवा राज्य सरकार वाटतंय का? आज कितीतरी उदाहरण आहेत आपल्या समोर. तो एक कर्नाटकामधला राक्षस रेवण्णा, दोन की तीन हजार बायकांचा रेप केलाय, तीन हजार महिलांचा रेप केलाय, व्हिडिओ केलेले आहेत, त्याच्या क्लिपा सगळीकडे फिरत आहेत. पण त्याच रेवण्णा राक्षसासाठी स्वतः प्रधानमंत्री महोदय येतात आणि प्रचार करतात. त्याच रेवण्णासाठी भाजपा पूर्ण यंत्रणा लावते आणि जिंकण्यासाठी मदत करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि त्याच रेवण्णाला ज्याला देशातून पळवून लावायला पाहिजे होतं किंवा देशाच्या कोठडीत टाकायला पाहिजे होतं, त्याला तिथून पळून जाण्यासाठी मदत केली. मला तुम्ही सांगा, अशा भाजपला तुम्ही मतदान करी करू शकणार आहात का?
करू शकणार आहात? अहो हेच काय, गुजरातमधलं दुसरं उदाहरण देतो. बिल्किस बानो नावाची एक महिला होती, तिचा जेव्हा बलात्कार होत होता, चार की पाच लोक तिचा बलात्कार करत होते, दुसरे दोन तीन लोकांनी तिच्या मुलीला, तीन वर्षाच्या मुलीला तिच्या डोळ्यासमोर बलात्कार होत असताना चिरडून मारून टाकलं. त्याच लोकांना, त्याच बलात्कारी लोकांना कोर्टाने सजा सुनावली, जेलमध्ये पाठवलं, जन्मठेपेत पाठवलं. आणि जन्मठेप झाल्यानंतर कोर्टाचा अवमान करून मागच्या वर्षीच्या गुजरातच्या निवडणुकीमध्ये भाजपाने, भाजपाच्या सरकारने त्याच बलात्कारांना बाहेर काढलं, आरती ओवाळली, गलत गळ्यात हार टाकले त्यांच्या केंद्रीय मंत्र्यांनी आणि प्रचारात फिरवलं. मान्य आहे तुम्हाला ही भाजप? मान्य आहे तुम्हाला ही भाजप? जे महिलांचा आदर करू शकत नाही, जे महिलांचं संरक्षण करू शकत नाही, मान्य आहे तुम्हाला ही भाजप? आपल्याला जी शिकवण दिलेली आहे, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे जी शिकवण दिलेली आहे की बिल्किस बानोची जातपात धर्म कुठचाही असो, कुठच्याही महिलेचा जातपात धर्म कुठचाही असो आणि बलात्कारांचा जातपात धर्म कुठचाही असो, जातपात धर्म न पाहता त्या बलात्काराला भर चौकात फाशीच झाली पाहिजे, हे आपलं धोरण आहे. आणि म्हणून आपण भाजपसोबत कधीही जाऊ शकत नाही. पण आपल्याच राज्यामध्ये आपण पाहतोय, या मिंदे सरकारमध्ये पाहतोय, दोन मंत्री असे आहेत मंत्रिमंडळात बसलेले आहेत अजूनही. एक मंत्री महोदय असे आहेत ज्यांनी सुप्रियाताई सुळेंना, चला एक मिनिट विचार सोडून द्या की त्या लोकसभेच्या खासदार आहेत आणि पुन्हा होणार आहेत, एक मिनिट विचार सोडून द्या की त्या नेते आहेत पण त्या महिला तर आहेत. सुप्रियाताईंना घाणेरड्या शिव्या टीव्हीवर दिल्या होत्या. खरं तर त्या मंत्रिमंडळातून त्याची हकालपट्टी त्याच दिवशी झाली पाहिजे होती, पण त्यांना पदोन्नती दिली. दुस वारकऱ्यांवर बरोबर आहे, काय त्यांचं नाव? सत्तर नाही, गद्दार. तसेच दुसरे मंत्री आहेत, आपल्या काळात त्यांच्यावर आरोप झाले होते, बलात्काराचे आरोप झाले होते, अत्याचाराचे आरोप झाले होते. उद्धव साहेबांनी एका मिनिटात लाथ मारून मंत्रिमंडळातून काढून टाकलं होतं, सांगितलं होतं गेट आउट. बरोबर बोलतोय ना मी? आपण पाहिलं ना? पण आज आपण पाहतोय, आज आपण पाहतोय की याच सरकारमध्ये जेव्हा गद्दारी केली, पाठीत खंजीर खूप असला, अवकाळी सरकार आपल्या डोक्यावर बसवलं, त्या मंत्र्याला पुन्हा एकदा तुमच्या डोक्यावर बसवलंय. मी आज इथे आलेल्या सगळ्या महिलांना विचारतोय, तुम्ही ह्या भाजपला मतदान करू शकाल का? ज्या दिवशी ईव्हीएम वर आपल्याला तुतारीचं बटन दाबायचं आहे, तुम्ही दुसरं कुठचंही चिन्ह करू शकणार का? घड्याळावर मतदान करू शकणार का? नाही करू शकत आपण. कारण आपल्याला आपलं राज्य छत्रपती शिवरायांचं राज्य जे आहे तिथे महिलांचा आदर झालाच पाहिजे आणि हेच राम राज्य आपल्याला देशात आणायचं आहे. रावणाचं राज्य घालून टाकायचं, रेवणाचं राज्य घालून टाकायचं. पण चौथा वर्ग जो आहे गरीब म्हणून जे संशोधन केलं निर्मलाताईंनी, आज मी तुम्हाला विचारतोय, गरीब तर आपण सर्वांनाच वाटायला लागलेलो आहोत, कारण आज या देशामध्ये जगणं कोणाला परवडत आहे का? जगणं कोणाला परवडत आहे का? चला आपण आकडे काढूया ना. जे भाजपाचे जुमले होते, वादे तर बोलूच नाही शकत, जे जुमले होते ते जुमले जे आपण डोळ्यासमोर जर आणले तर दोन हजार चौदाला जी डी पी, अर्थतज्ञांचं नाही, आपलं सामान्य माणसाचं जे जी डी पी असतं, गॅस, डिझेल, पेट्रोल, मला तुम्ही सांगा दोन हजार चौदाला गॅसची किंमत काय होती?
आता किती झाली सांगा जाऊन भाजपला, हे चारशे पार करून ठेवले तुम्ही, बाराशे झाले ना आता. मग तुम्ही भाजपला मतदान करू शकणार आहात? वाटतं हे गरिबांचं सरकार आहे? चला, डिझेलची किंमत किती होती आठवते का? तेव्हा एक रुपया वाढवला युपीएच्या सरकारने की आपण आंदोलन करायला रस्त्यावर यायचो युती म्हणून. पण आज जे सिलेंडर घेऊन बसले होते आपल्या सोबत मंत्री झाले, आज कुठे काही बोलायला तयार नाहीयेत. पेट्रोलचं बरोबर आहे, तुम्ही सगळे जनता एकदम प्रचारात तयार झालेला आहात. पेट्रोलची किंमत आठवते का? नाही आठवत. पण आज दहा वर्षानंतर देखील प्रचार कशावर होतोय? स्वतःच दाखवण्यासाठी काही नाहीये, काही दाखवू शकत नाही. आणि आज प्रचार होतोय तो मटन मांस मच्छीवर होतोय. आज मत प्रचार होतोय की तुम्ही खरे हिंदू आहात की खोटे हिंदू आहात. आज प्रचार होतोय तो आपल्या राज्यामध्ये येऊन आपल्या नेत्यांचा अपमान होतोय आणि ह्याच्यावर प्रचार केला जातोय. तुम्ही लक्षात घ्या, आपण जर महाराष्ट्राची स्वाभिमानी जनता असू तर हे अपमान आपण खपवून घेणार आहात की नाही ह्याचं उत्तर आज मिळालं पाहिजे आणि येत्या तेरा तारखेला मिळालं पाहिजे. जे नेते आपल्या राज्यात येऊन सांगतात की एक देशातले नेते महाराष्ट्रातून जे आहेत ते भटकती आत्मा आहेत, हे वाक्य तुम्हाला मान्य आहे सगळ्यांना? आहे मान्य कोणाला? हा विचार तुम्ही मतदानाच्या दिवशी केला पाहिजे. तेच नेते येऊन दुसऱ्या नेत्यांना सांगतात बाळासाहेब ठाकरे की नकली संतान, मान्य आहे तुम्हाला? म्हणजे तुम्ही विचार करा, जे दोन नेते आपल्या देशात आज लढाई देतात सत्यमेव जयतेची, सत्तामेव जयतेची नाही सत्यमेव जयतेची, त्यांचा इथे येऊन अपमान करतात, महाराष्ट्रातून येऊन अपमान करतात. खरी सेना कोण, खोटी सेना कोण, खरी राष्ट्रवादी कोण, खोटी राष्ट्रवादी कोण, हे बाहेरून येणारे लोक आपल्याला शिकवायला लागलेले आहेत. तुम्ही मला सांगा, तुम्ही त्या भाजपला धडा शिकवणार की नाही? कारण आज जो समाचार घ्यायचा होता गद्दारांचा तो घेतलेला आहे, पण मी आज नुसतं एकच गोष्ट विचारायला आलेलो आहे. बघा, जास्ती वेळ मला घ्यायचं नाही, अजून थोरात साहेब आहेत, पवार साहेबांना बोलायचं आहे, वरिष्ठ असताना जास्ती वेळ बोलायचं नसतं. पण अमोल दादांनी जो समाचार घेतलेला आहे, कारण भाजपवर बोलताना, मिंदे गटावर बोलताना, गद्दार जे राष्ट्रवादीतून फुटले त्यांच्यावर बोलताना, आपण उमेदवारावर एकच प्रश्न उमेदवाराला मला विचारायचा आहे. चला, आपण खूप वेळा एकत्र प्रचार केलाय, मी देखील तुमच्यासोबत प्रचार केलेला आहे, इथे दिवस रात्र आलो आणि मी माझ्या वयाच्या तेराव्या की चौथ्या वर्षापासून ह्याच मैदानात येत आहे, अनेक सभा तुमच्यासाठी पाहिलेल्या आहेत. जेवढी मेहनत उद्धव साहेबांनी किंवा माझ्या आजोबांनी वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी घेतलेली आहे ती पाहिलेली आहे. काय काय तुम्हाला जिंकवण्यासाठी केलेलं आहे ते पाहिलेलं आहे. हरल्यानंतर देखील तुमचं जे रडगाणं होतं ते देखील आम्ही ऐकून घेतलेलं आहे, सगळं काही आम्ही ऐकून घेतलेलं आहे. तुम्ही मला सांगा, मुळात तुम्ही शिवसेना सोडून, म्हणजे उद्धव साहेबांची, बाकी गद्दार गँग ही शिवसेना नाहीच, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे उद्धव साहेबांची शिवसेना सोडून मिंदे गटात गेला कशाला होतात?
हे हे माहित नाही, हे नवीन प्रकरण बाहेर येते. त्यांनी तेव्हा कारण दिलं होतं की दादा शिवसेना संपवत आहेत, फंड देत नाहीत आणि शिवसेना संपवत आहेत. बरोबर आहे? मग कुठे गेलात तुम्ही? मिंदे गटात गेलात होत की नाही? आता सीट तिथे गेल्यानंतर आता कोणाच्या पाया जाऊन पडलात तुम्ही? मग तुम्ही नक्की गेलात का तिथे? जो पक्ष संपत होता, जी व्यक्ती शिवसेना संपवायला निघाली होती असं तुम्हीच आरोप केला होता, ज्यासाठी तुम्ही आमच्याशी गद्दारी केली, त्याच माणसाच्या बरोबर जाऊन उमेदवार बनलात कसे? आज हा प्रश्न त्यांनी जर विचार केला तर त्यांना पण रात्री झोप येणार नाही. झोप तर येणारच नाहीये, कारण ही सगळी जनता जी आलेली आहे अमोलदादांना सपोर्ट करायला, अमोलदादांना पाठिंबा द्यायला, पाठबळ द्यायला, महाविकास आघाडीला विजय करायला. तुम्ही मला सांगा, आपण तेरा तारखेला कुठच्या चिन्हावर मतदान करणार आहात? ठरलंय आपलं पक्का? मग चला पुन्हा एकदा आपण इथून आवाज तिथपर्यंत पोचला पाहिजे, दिल्लीपर्यंत पोचला पाहिजे. तेरा तारखेला आपली निशाणी कुठची? निशाणी कुठची? निशाणी कुठची? निशाणी कुठची? अजून एक बोलू शकता, रामकृष्ण हरी बसवा गद्दाराला घरी. पण निशाणी कुठची? निशाणी कुठची? निशाणी कुठची? एकदा जोरात ऐकू द्या, निशाणी कुठची? चला तेरा तारखेला तुतारी आणि चार जूनला इंडिया आघाडीचं सरकार केंद्र सरकार म्हणून साजरं करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
धन्यवाद.